ऐसे हे अवघेची ऐकावे, परंतु सार शोधून घ्यावे. असार ते जाणोनी त्यागावे, या नाव श्रवण भक्ती. ऐसे श्रवण सगुणाचे, अध्यात्म निरूपण निर्गुणाचे, विभक्ती सांडोनी भक्तीचे मूळ शोधावे.
संतांचे विचार कानी पडल्याने श्रवण भक्तीचा लाभ तर होतोच, परंतु सार ग्रहण करून असार त्याग केल्यास परमज्ञानाचा उलगडा होतो. अशाच थोर परमात्मा स्वरूप सद्गुरूंचे विचार श्रवण करण्यासाठी भक्तिभावाने ओथंबलेले अनेक चेहरे एका विलक्षण कार्यक्रमात सहभागी झाले होते. तल्लीन होऊन प्रवचनाचा लाभ घेत होते. सर्वत्र तुफान गर्दी दिसत होती. कुतूहलाने जवळ जाताच तेथील प्रवचनकारांची शब्दसुमने कानी पडली. श्वसनक्रिया करायला सोपी असते, परंतु ती समजावून सांगणे कठीण असते. अगदी त्याचप्रमाणे गुरुकृपेची महिमा समजावणे कठीण आहे, परंतु ती प्राप्त करणे सोपे आहे. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाचे अनुसरण केल्यास, त्यांच्यावर अढळ निष्ठा ठेवल्यास, त्यांना पूर्णपणे शरणागत गेल्यास सद्गुरूंच्या दिव्य कृपेस आपण पात्र होऊ शकतो. म्हणून या पादुका दर्शन सोहळ्याचे औचित्य साधून भाविकांनी गुरुचरणांची गोडी लावून घ्यावी आणि परमानंद प्राप्त करावा. या अमृतवाणीने वातावरणात एक अद्वितीय सकारात्मक ऊर्जा संचारली होती. हा कार्यक्रम म्हणजे अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा, जो दिनांक 18 मार्च 2025 रोजी तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. आदल्या दिवशी भाग्यवंत यजमान राजेश दत्तात्रय झणकर यांच्या निवासस्थानी परमपूज्य गुरुमाऊलींच्या सिद्ध पादुकांचे शुभागमन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुका भव्य मिरवणुकीने मुख्य कार्यक्रमस्थळी धूमधडाक्यात पोहोचल्या.
झाला आनंदी आनंद मनाला, चला जाऊ नाणीज गावाला.
झाला आनंदी आनंद मनाला, चला जाऊ नाणीज गावाला. नरेंद्र चरणी रमलय मन, तिथंच गावलय सुखाचं धन. नरेंद्र चरणी रमलय मन.
परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुका संतपीठावर विराजमान करण्यात आल्या. वेदसंपन्न पुरोहितांनी श्रींच्या पादुकांचे विधिवत पूजन केले. सोबतच उपस्थित 450 भाविकांनी आपल्या नित्य साधनेतील प्रतिकात्मक गुरुपादुकांचे पूजन केले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानाच्या दुर्बल घटक पुनर्वसन योजनेअंतर्गत 70 गरजू शालेय विद्यार्थिनींना सायकल्सचे विनामूल्य वाटप करण्यात आले, जेणेकरून शिक्षण प्राप्तीसाठी त्यांचा प्रवास सुखकर आणि सुलभ होईल. सायकलने प्रवास करताना त्यांचा शारीरिक व्यायामासोबतच त्यांना शाळा कॉलेजला जाताना कोणावर अवलंबून राहावे लागणार नाही. अनेक उपस्थित मान्यवरांनी या सामाजिक उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. त्यानंतर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानाच्या प्रवचनकार सौ साधनाताई रणजित शिंदे यांनी प्रवचन सेवा बजावली. त्यांनी गुरुपादुकांचे अनन्यसाधारण महत्त्व समजावून सांगितले. सदर कार्यक्रमात परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या शिकवणीतून प्रेरित झालेल्या 293 भक्तांनी उपासक दीक्षा घेतली. ज्येष्ठ तसेच युवा वर्गाचा उत्साह आणि त्यांची शिस्त हे स्वस्वरूप संप्रदायाची अनोखी ओळख दर्शवित होते. उपस्थित 4500 ते 5000 भाविकांनी परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुकांचे शिस्तबद्ध पद्धतीने रांगेतून मनसोक्त दर्शन घेतले. या मंगलमय क्षणांचा प्रत्येकजण आनंद लुटत होता. जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचे नियोजन तसेच गुरुसेवकांची सेवा वाखाणण्याजोगी होती. दिवस मावळतीला आला. सरतेशेवटी अगदी जल्लोषात सांगता आरती संपन्न झाली व परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुकांनी पुढील कार्यक्रमासाठी तेथून प्रस्थान केले. श्री गुरुदेव.